दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीत सांगळेवाडी येथे एक घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. त्याचा तपास आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री साळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत होते. दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी डी बी पथकांना तांत्रिक विश्लेषण करत असता आणि काही गोपनीय बा माहिती प्राप्त झाल्यावरून त्यांनी एक संशयित ताब्यात घेतला होता. त्या संशयितचं नाव होतं अविनाश धनाजी शिंदे. त्याच्याकडे इंट्रोडक्शन करत असताना त्याच्या तपासामध्ये सॅमसन रुबिन डॅनियल हा एक आरोपी आम्ही ताब्यात घेतला आणि दोघांकडे तपास करीत असता त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचे सहा गुन्हे केले असल्याचे कबूल केले.